Geo Marathi, ते धडक ते धडक.
कांधे पे सूरज टिका के चला तू, हाथों में भर के चला बिजलियां। तूफान भी सोचे जिद तेरी कैसी, ऐसा जुनू है किसी में का। बहता चला तू, उड़ता चला तू, जैसे उड़े बेधड़क आंधियां। बहता चला तू, उड़ता चला तू, जैसे
आकुर्डी चिंचवड एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष माननीय प्रकाश खंदारे सर यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सुनील भाऊ सुतार, सांगली जिल्हाध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष.
रही है बेधड़क सी आंधियां।
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. विविध व्हरायटीमध्ये आकर्षक वन ग्रॅम दागिने मिळणारे विट्यातील स्वतंत्र दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. जिओ मराठी संपादक प्रसाद पिसाळ हल्ला प्रकरणी महत्त्वपूर्ण माहिती समोर येते. प्रसाद पिसाळ यांच्या हल्ल्यातील आरोपी विनोद सावंत याला न्यायालयाने मोठा दणका दिलाय. आरोपी विनोद सावंत याचा जामीन मंजूर करून न्यायालयाने विनोद सावंतवर एक मोठा निर्बंध घातलाय. त्यानुसार जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाने आरोपी विनोद सावंतला विटा शहरात येण्यास बंदी घातली आहे. प्रसाद पिसाळ हल्ला प्रकरणाचा निकाल लागेपर्यंत विनोद सावंत याने खटल्याच्या तारखांशिवाय विटा शहरात प्रवेश न करण्याचा आदेश न्यायालयाने दिलाय. त्यामुळे खटल्याच्या तारखांशिवाय विनोद सावंतला विटा शहरात आता प्रवेश करता येणार नाही. जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाचे न्यायमूर्ती आर आर भागवत यांनी हा महत्त्वपूर्ण निकाल दिलाय. विटा परिसरातील वाढती गुन्हेगारी लक्षात घेता न्यायमूर्ती आर आर भागवत यांचा हा निर्णय महत्त्वाचा मानला जातोय. त्यामुळे न्यायमूर्ती आर आर भागवत यांच्या या महत्त्वपूर्ण आदेशाचे परिसरातून स्वागत होत आहे. प्रसाद पिसाळ यांच्या वतीने सुप्रसिद्ध कायदेतज्ञ ॲडव्होकेट प्रमोद सुतार आणि सरकारी वकील ॲडव्होकेट एम एच ग्रामोपाध्ये यांनी काम पाहिलंय. जिओ मराठी संपादक प्रसाद पिसाळ यांच्यावर अकरा फेब्रुवारी अर्थात सुमारे दोन महिन्यांपूर्वी जिओ मराठी ऑफिसमध्ये घुसून खुनी हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्याप्रकरणी राहुल जाधव, सुनील पवार, विनोद सावंत आणि सागर चोथे यांच्यावर विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यानंतर प्रसाद पिसाळ यांच्यावर झालेल्या हल्ला प्रकरणी राहुल जाधव, सुनील पवार, विनोद सावंत आणि सागर चोथे यांच्यासह अभिषेक अदाटे आणि सचिन तावरे यांना विटा पोलिसांनी अटक केली होती. या प्रकरणाला दोन महिने उलटले असले तरी या प्रकरणातील सर्व आरोपी सांगली येथील कारागृहात पाठवण्यात आले.
यानंतर गेल्या आठवड्यात या प्रकरणातील आरोपी अभिषेक अदाटे आणि सचिन तावरे यांना विट्यातील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाने जामीन मंजूर केला होता. परंतु विनोद रामचंद्र सावंत याने आपला जामीन अर्ज दाखल केल्यानंतर विनोद सावंत याला जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाने जामीन मंजूर करून कठोर निर्बंध घालून मोठा दणका दिला आहे. विनोद सावंत याचा अर्ज तीस हजार रुपयांच्या जामिनावर मंजूर करून न्यायालयाने विनोद सावंतवर विटा शहरात येण्यास बंदी घातली आहे. प्रसाद पिसाळ हल्ला प्रकरणाचा निकाल लागेपर्यंत विनोद सावंत याने खटल्याच्या तारखांशिवाय विटा शहरात प्रवेश करू नये असा कडक आदेश न्यायालयाने दिला आहे. त्यामुळे खटल्याच्या तारखांशिवाय विनोद सावंत याला विटा शहरात प्रवेश करता येणार नाही. जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाचे न्यायमूर्ती आर आर भागवत यांनी हा महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. विटा परिसरातील वाढती गुन्हेगारी लक्षात घेता न्यायमूर्ती आर आर भागवत यांचा हा निर्णय अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. तर जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाचे न्यायमूर्ती आर आर भागवत यांच्या या महत्त्वपूर्ण आदेशाचे परिसरातून स्वागत होत आहे. जिओ मराठी संपादक प्रसाद पिसाळ यांच्या वतीने सुप्रसिद्ध कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट प्रमोद सुतार आणि सरकारी वकील advocate M H Gramopadhye, advocate Arjun Mathpati आणि ॲडव्होकेट सीमा सुतार यांनी काम पाहिले आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
जिओ मराठी, ते धडक ते धडक.